ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या छत्रपती संभाजीनगरच्या मेळाव्याने एका दगडात दोन पक्षी मारले असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि भाजप यांच्यात अस्वस्थता निर्माण केली आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेवर कुरघोडीच्या तयारीत असलेल्या भाजपाला मित्रपक्षाच्या ताकदीने विचार करायला भाग पाडले, तर दुसरीकडे आम्हीच ओरिजिनल असे सांगणाऱ्या शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची झेप उड झोप उडाली आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या गणिताची मांडणी सर्वच पक्षांना सावधानपणे करावी लागणार आहे. मुख्यमंत्री शिंदे यांचा सोमवारी दौरा झाला. त्यात पदाधिकाऱ्यांची बैठका, विकासकामांचा आढावा आणि कार्यकर्ता मेळावा असे तीन प्रमुख कार्यक्रम होते. पण सायंकाळी झालेल्या मेळाव्याने शहराच्या राजकारणात हालचाल घड घडवली. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहे. त्यात शिवसेनेत इनकमिंगचा जोर वाढलेला आहे. कधीकाळी कट्टर शिवसैनिक राहिलेले नेते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत येत आहेत. त्यात महिला वर्गही मोठ्या संख्येने आकर्षित झालेला मेळाव्यातून दिसून आला. अनेक पक्षांचे मेळावे झाले, त्या गर्दीचा उच्चांक मांडणारा हा मेळावा ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.